sangola येथील भीमनगर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भीमनगर येथे राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंती उत्सव साजरा होत असताना व बहुजनांचे नेते बापूसाहेब ठोकळे यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. बापूसाहेब ठोकळे हे स्वतःचा जन्मदिवस कोणत्याही प्रकारे हार, फुल, पुष्पगुच्छ न स्वीकारता शालेय विद्यार्थ्यांना वह्या, पेन, पुस्तक व इतर साहित्य विविध मान्यवरांच्या माध्यमातून शुभेच्छांच्या माध्यमातून स्वीकारून ते गोरगरीब विद्यार्थ्यांना वाटप करतात. त्याचाच एक भाग म्हणून आज भीमनगर येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला सेवानिवृत्त तहसीलदार संजय खडतरे साहेब, सेवानिवृत्त प्राध्यापक शंकर खडतरे, त्याचबरोबर सांगोला महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर प्रकाश बनसोडे, सेवानिवृत्त एस टी महामंडळाचे अधिकारी बाबासाहेब बनसोडे, सोलापूर जिल्ह्याचे रिपब्लिकन नेते बाळासाहेब बनसोडे, युवा नायक नितीन भाऊ रणदिवे, चंचल बनसोडे, नूर बागवान, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा सौ कोमल ठोकळे, प्राध्यापिका सौ विजयाताई बनसोडे, अंगणवाडी सेविका सौ जयंतीताई बनसोडे, अंगणवाडी मदतनीस सौ लक्ष्मी बनसोडे, सांगोला केंद्राचे केंद्रप्रमुख श्री अस्लाम इनामदार, सहशिक्षक श्री बबन जगताप सर. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापिका श्रीमती वैशाली शेळके यांनी परिश्रम घेतले.
त्याचबरोबर मी अजूनही तुम्हाला आवाहन करतोय की शाळेमध्ये कोण गरीब विद्यार्थी असतील, त्यांना खरोखर पैशाअभावी शिक्षण घेता येत नाही, तो काही असे आम्हाला सुचवा. आम्ही आमच्या समाज मंडळातर्फे आम्ही त्यांचं सर्व खर्च करू. ते कोण विद्यार्थी असतील. त्याचबरोबर अजून एक मला इथल्या सर्व समाजसेवक आणि सर्व नेते मंडळाला आवाहन करायचं आहे की असं कोण समाजामध्ये कोण असं आहे की ज्याचं पैशामुळे वैद्यकीय त्याला उपचार घेता येत नाही, काही लग्न मुलाबाळाचे करता येत नाही, असे पण आम्हाला काही सुचवा. आम्ही त्यांना निश्चित आमच्या परीने मदत करू आणि मदत करण्याचा प्रयत्न करू आणि आपण निश्चित सांगून मला से- आम्हाला सेवा करण्याची संधी द्याल अशी खात्री वाटते आणि संयोजकांनी मला संधी दिली धन्यवाद. जय हिंद.